तर ऐका, वास्तविकता पाहिलं तर भागवतही म्हणतो, कृतोध्यायतो विष्णु त्रेतायाम यजतो मखई द्वापारे परिचर्यायाम कलौतद हरिकीर्तना सततम कीर्तयंतो माम यतंतश्चे दृढव्रतः. किंवा तरी कीर्तनाचे नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायचित्ताचे नाही. भगवान परमात्म्याचं कीर्तन करणं हे माणसाचं पहिलं आणि शेवटचं कर्तव्य आहे. आणि त्यातही जर पाहिलं, कलियुगा माझी करावे कीर्तन तेने नारायण धेल भेटी, कीर्तन करावं लागेल. मग आता तुमच्या मनात एक संकल्प अजून निर्माण झाला असेल, सगळेच जर कीर्तन करायला लागले तर ऐकायचं कोणी? म्हणून कीर्तन माने हे नाही लावणी मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस. कीर्तन म्हणजे ठाईच बैसुनी करा एक चित्त. आणि पुढे भगवान परमात्म्याचं नाम खाता पिता बसता कामामध्ये काम, किंवा काम करते चलो नाम जपते चलो, हर समय कृष्ण का ध्यान धरते चलो, काम की वासना को मिटाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो. खाता पिता बसता उठता फक्त त्यांचं चिंतन करायचं. जरा ऐकून ठेवा महिला मंडळ, विशेष आहे. खाता पिता बसता जर तुम्ही चिंतन केलं तर चांगलंच आहे, पण याच्या पुढे सांगू, जर कधी तुम्हाला असं वाटलं की आपल्याला आज भांडण करण्याचा मूड आहे, भांडण समजते का? भांडण, दंगा, दंगा, दंगा समजतो ना? आणि दंगा करत असताना नळावर घ्या का चुलीवर घ्या का गलीत घ्या का अंगणात घ्या, पदर खोचून घ्यायचा आणि समोरच्या सटवी सटवीने समोरच्या बाईचे असे केस पकडायचे, तिला ओढून घ्यायचं, बोल सटवे हरी. काय म्हणायचं? हरी. मी नाही म्हणत बरं, याच्याही पुढे फक्त शिव्या देऊन म्हणायचं नाही, टाकून घ्यायचं कान फाट्यात, कान फाट्यात टाकायची, म्हणायचं बोल सटवी हरी हरी बोला भांडता, हरी बोला बसता उठता, कुठेही जा आणि कसंही जा. याच्या पुढे सांगू सोड, शिंक जांभळी खोकला इतका वेळ वाया गेला.
असाल ते करा जेथे तेथे. नामाचे कीर्तन प्रगट सहारा. असाल ते.
अतिशय गोड. ज्या स्थितीमध्ये असाल तसं भजन करा गड्यावर, भगवान परमात्म्याची आठवण करा. एक दिवस का एक क्षण सुद्धा त्याच्या आठवणी खेरीज गेला नाही. एक गोष्ट सांगू, तुम्ही रामायण ऐकत आहात, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राने संपूर्ण मानव जातीला या ठिकाणी एक उपदेशात्मक हा अवतार ठरला तरी चालेल. अडरानामध्ये भरलेले सगळे अज्ञानावर स्वैराचारानं आणि सैराट पद्धतीनं वागणाऱ्या अमानुष असणाऱ्या सगळ्या मानुष जातीला सन्मार्गावर आणण्यासाठी स्वतः परब्रह्मानं जो अवतार घेतला, म्हणून तो रामचंद्र मर्यादा पुरुषोत्तम आहे. जरा ऐकून ठेवा, त्यांच्या कथा तुम्ही ऐकत आहात. काय नाही, राहू द्या. जेवण चांगलं झालंय, थोडं रक्त त्यांना तुझं टेन्शन घेऊ नका. विठाला विठाला विठाला. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून म्हणतात, धन्य मी मानिन आपुले संचित राहिलीसे प्रीत तुझे नामे. आता वास्तविकता पाहिलं तर जरा आता विचारच करून बोलावं लागेल. धन्यता हा जो शब्द आहे हा शब्द वाङ्मयामध्ये अनेक पद्धतीने आणि अनेक वेळा आलेला आहे, है की नाही? धन्य काळ संत भेटी इथं पण त्या ठिकाणी म्हणतात, किंवा धन्य आजी दिन. काही वेळेस काळाला धन्यता, काही वेळेस दिवसाला धन्यता, काही वेळेस क्षणाला धन्यता, काही वेळेस परमार्थिक माणसाला धन्यते संसारिक, आहे की नाही? काही वेळेस संसारिक माणसाला धन्यता, काही वेळेस संतांना, अशा अनेक धन्यता दिला. पण जगद्गुरु तुकोबाराय धन्य म्हणतात आज कोणाला? धन्य मी मानिन आपुले संचित. संचिताला धन्यता या ठिकाणी देतात, संचिताला. बरोबर आहे? पण खरं सांगू का, वास्तविकता या कलियुगामध्ये अत्याचार वाढला, स्वैराचार वाढला आणि आपल्या आपल्या मतांतरानं वागणारी मंडळी जास्त दिसते आता. पुराणांतर लोकांतर या ठिकाणी फार फरक पडला. पुराणांतर लोक फक्त कीर्तनात जे येतात तेच फक्त पुराणाचं मत घेतात, बाकी सगळ्या ठिकाणी आता स्वतःचं मत प्रस्थापित करायला लागले. आम्ही सुद्धा बरं का बाबा, आम्ही सुद्धा ग्रंथ फक्त घरी ठेवला आणि इथून फक्त आपलं मत सांगितलं, म्हणून शिव्या खाव्या लागतात. सध्या चालू आहे ती जाऊ दे. वास्तविक नाही, खरं आहे ना रे? वास्तविकता जर पाहिलं ना तर पुरांतराला फार महत्व आहे. ऐका जरा, या जगामध्ये काही लोक असे ते संचित देव अशी जी काही संकल्पना आहे ते मानत नाही, बरोबर नाही? आणि मानत नाही याचं जर त्यांना विचारलं तुम्ही का मानत नाही गड्या, तर त्यांचं एकच मत आहे, तुम्ही ज्या गोष्टी सांगता, फॉर एक्झाम्पल देव असेल, संचित असेल, प्रारब्ध असेल, या सगळ्या गोष्टी दिसतात का? बरं, त्यांचा अनुभव तरी येतो का? <laughs> म्हणून आम्ही काही मानत नाही. आता जर पाहिलं ना, देवाविषयी चर्चा करता येतो, देव जरी दिसत नसला तरी सुद्धा देव आहेच. सगळ्यात महत्वाचं रिझन जरा ऐकून ठेवा, हा, बाकीच्या अपेक्षा ठेवू नका, इकडे लक्ष जरा. तुम्ही असं आला तरी पुढे चालेल, पुढे चालेल, उलट तिकडे दात चावतील तुम्हाला. हम्म जगामध्ये देव का दिसत नाही माहिती तुम्हाला?
या इकडे पुढे या.
जगामध्ये देव का दिसत नाही ऐकून ठेवा जरा. देव न दिसण्याचं सगळ्यात मोठं जर रिझन असेल ती म्हणजे माया. काय? देव न दिसण्याचं सगळ्यात मोठं रिझन जर असेल ती म्हणजे माया. दैवी हे श्याम गुणमयी मम माया दुरत्यया, हे मदस्तव झाले परी म्या नाही केले, आणि हे जेने जाणिले तो सुटला का. आता ऐकून ठेवा जरा, माया म्हणजे काय? माया म्हणजे अशी काही शक्ती का? आ जाओ, अशी काही शक्ती का माया? माया म्हणजे भगवान परमात्म्याची आलादिनी शक्ती. जर आता सांगा, आमचे रामेश्वर महाराज मृदंग वाजवतात, सेवा करतात. आमच्या रामेश्वर महाराजांना मी सांगितलं वाजा एक चक्रधार. आता समजा त्यांना वाजवता येतो, पण मी जर सांगितलं आमका आमका चक्रधार वाजा, आणि त्यांनी जर मला सांगितलं महाराज मी वाजला असता हो, पण तो चक्रधार घरी राहिला हो, राहील का तो घरी? राहणार नाही. किंवा आमच्या महाराजांना सांगितलं मी अनिल महाराजांना आमच्या आमच्या पद्धतीचा एखादी राग म्हणा, ते म्हणले महाराज म्हणतात मी म्हणलो असतो पण तो हरवला हो माझ्याकडून, हरू शकते का? अजून जरा उत्तर देत चला. पैलवान आणि पैलवानाची लढण्याची ताकद एक का दोन? घर बिडग्यात का है ना? नाही, त्या बसेल ना पुढे थोडा विचार करणार पडेल आम्हाला बी. पैलवान आणि पैलवानाची ताकद एक का दोन? जाऊ. भाकण करण्याची कला आणि तुम्ही एक का दोन? नाही. भानगडी लावण्याची कला आणि तुम्ही एक का दोन? काय माहिती तुमचं एक का दोन? एकचा दोन नाही. तसं भगवान परमात्मा आणि त्याची आलादिनी शक्ती वास्तविकता एकच आहे. आणि अजूनही पुढे सांगू, ए नरा आत बघ जरा जीव हा करा नवे ही माया. अनेक ओव्या ज्ञानोबारायांच्या गोडगोड्या. म्हणून जर विचार केलाच तर ही माया आहे ना, ही माया सगळ्या ठिकाणी भ्रम भ्रमित करते. भ्रमित काय करते? बुद्धी भ्रमिष्ट करून टाकते रामेश्वर महाराज. सध्या मायेच्याच मागे लोक चालले. सध्या लोक कुठे चालले? सध्या लोक कोणाकडे मागे? मायेच्या मागे, मायाच्या. आणि किंमत कोणाला जास्त आहे?
प्रदीप महाराज, किंमत मायालाच जास्त आहे. समजा ब्रह्म जर मोटरसायकल चालवत असेल आणि माया जर मागे बसेल असेल तर ब्रह्म सुद्धा फुगून जातो. फुगतं का नाही तो ब्रह्म? बरंच ब्रह्म फुगून जातो. आय मुझसे बडा कोई नाही. माया आहे ना? माया आहे का? नाही का? आहे नाही? येईन, घाबरू नका, माया येईन. यांच्याकडे जाऊन आलो मी, माया आहे. जर ब्रह्म गाडी चालवत असेल मोटरसायकल तर माया सुद्धा फुगते. आता ऐका जरा, उत्तर द्या. माया ब्रह्म कळतो तुम्हाला एका मिनिटात. लोक म्हणे माया समजत नाही, ब्रह्म समजत नाही. ऐका ऐका, जर गावाला जायचं असेल, ऐका ऐका, गावाला जायचं असेल, कपड्यात कपडा, कपड्यात कपडा, कपड्यात कपडा, मोठी बॅग जर भरली तर गावाला जाताना ती मोठी बॅग ब्रह्म धरतं का माया? तुमच्याकडे काय पद्धत आहे? मोठी बॅग गावाला जाताना ब्रह्म धरतं का माया?
ब्रह्म.
हा, कोण धरतं बाबा?
ब्रह्म.
ब्रह्म. माया, माया फक्त गर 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 फिरे. आणि ब्रह्म बरं, बस स्टॉपवर गेल्यानंतर गर्दी जर असेल, बस स्टॉपवर जर गेल्यानंतर गर्दी असेल तर काचेतून, खिडकीतून, दरवाजातून त्या एसटी मध्ये उड्या मारण्याचं काम कोण करतं? ब्रह्म का माया?
ब्रह्म.
कोण करतं?
ब्रह्म.
ब्रह्म. शीट पकडायचं काम कोण करतं? ब्रह्म का माया?
ब्रह्म.
ब्रह्म. तिकीट काढायचं काम कोण करतं? ब्रह्म का माया?
ब्रह्म.
आणि सीटावर जाऊन असं टरार कोण करतो? कोण करतं? माया. हे उत्तर भरलं का? माया म्हणजे माया. ही जी माया आहे ना, ही माया फार अवघड आहे ना. या मायेचं काम आहे जे सत्य आहे ते लपवणं. तर ऐकून ठेवा, महत्वाचं सांगतो. मायेचं काम काय आहे? जे खरं आहे, जे सत्य आहे ते लपवणं आणि जे नाही ते दाखवणं. हे काम कोणाचं आहे? मायेला. लटिका व्यवहार. आणि पाठे करू ना, लटिका व्यवहार सर्व हा संसार. पुढे असं असं थोडस ढकलत जातो जरा मला. हे जे दिसतंय ना हे सगळं नाही म्हणून दिसतंय. आणि जो खरा परमात्मा तत्व आहे, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला कागा दाविला जगत भास, ते तसं तसंच आहे महाराज.
कागा आधार
ऊर्ध्वम मूलमद शाकम अश्वत्थम प्राहुरव्यम छंदांस्यस्य पर्णानि यस्तम वेदस.
वेदी
हा, हे जे दिसतंय ना हे सगळं मायेचा प्रभाव आहे. आणि जो दिसत नाही तो परमात्मा लपून ठेवला. म्हणून ज्यांच्या जीवनामध्ये मायेचा पडदा हटला त्यांना हे सगळं काय दिसतं?
ब्रह्म.
देव दिसत. साक्षात नाना रूपे नटला हरी.
सर्व घटी राम
सर्व.